DNA news Nashik, शोध सत्याचा.
मंदिरांपाठोपाठ वाड्यांचं शहर म्हणून नाशिकला ओळखलं जातं. नाशिकमध्ये लहान मोठे अनेक वाडे आजही बघायला मिळतात. असाच एक सुमारे 125 वर्षांपूर्वीचा हेरिटेज वाडा आग लागल्यानं जळून खाक झालाय. नाशिकच्या नवीन तांबट गल्ली परिसरात असलेल्या हेरिटेज वाड्याला पहाटे 5 वाजेच्या सुमारास अचानकपणे आग लागली. आगीचे डोंब उसळल्यानं अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. दरम्यान यावेळी जवळपास 2 तासांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर ही आग विझवण्यात यश आलं. मात्र तोपर्यंत वाडा पूर्णपणे जळून खाक झाला होता. वाडा पडीक झाल्यानं गेल्या 7 ते 8 वर्षांपासून या ठिकाणी कुणीही वास्तव्यास नव्हतं. दरम्यान काही दिवसांपूर्वीच तांबट कुटुंबीय लग्नानिमित्त नाशिकमध्ये दाखल झाले होते. दरम्यान आपला वडिलोपार्जित वाडा जळून खाक होत असताना बघण्याचं दुर्दैव तांबट कुटुंबियांवर ओढावलं. यामुळे तांबट कुटुंबियांचा आक्रोश देखील यावेळी बघायला मिळाला. दरम्यान ही आग नेमकं कशामुळे लागली हे अजून स्पष्ट झालं नसलं तरी मात्र वाडा जळून खाक झालाय. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून घडलेल्या या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते.
नमस्कार, मी अनिल इच्छारामभाई तांबट, राहणार सध्या जनरल वैद्यनगर, परंतु माझ्या मागे जे आपण आमचा जुना वाडा पाहत आहात, घर नंबर 439-40, रविवार पेठ, नवी तांबटवाडी, नाशिक येथे काल दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी पहाटे 5:30 5:45च्या दरम्यान इथे आग भडकल्याचं आम्हाला फोन आला. अननोन व्यक्तीचा, काही नातेवाईकांचे फोन आले, ते आम्ही तिकडून घरी आलो तर त्यापूर्वी आग फार मोठ्या प्रमाणात भडकलेली होती. याबाबत मी जे व्हिडिओ दिलेले आहेत ते आपणास त्याच्यावरून कळेलच आगीचं प्रमाण. आणि थोड्याच वेळात जागरूक नागरिकांनी सहयोग करून हे जे अग्निशामक दलाला पाचारण केलं, त्यांनी सुद्धा शर्थीचे प्रयत्न करून अतिशय चांगली मेहनत घेऊन ही आग आटोक्यात आणण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. परंतु जुनी जी सागवान लाकडे होती त्याच्या आग धुमसत असती परत दुपारी 12 वाजता सुद्धा अग्निशामक दलाला पाचारण करावं लागलं. त्यानंतर सुद्धा त्यांनी अतिशय शर्थीचे प्रयत्न करून आग पूर्ण विझवण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीने त्यांचं सहकार्य अतिशय मोठं आहे. हा वाडा आमच्या सामायिक मालकीचा असून माझे आजोबा कैलासवासी जाधव विठ्ठलभाई तांबट यांच्या मालकीच्या नावाने, मात्र त्यांचे सगळे चुलत भाऊ वगैरे हा सर्व सामायिक मालकीचा आहे, हे आपणास मी नमूद करू इच्छितो. धन्यवाद.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.